जय भीम, नमो बुद्धाय. बुद्ध धम्म शिकूयात बाबासाहेबांच्या दृष्टिकोनातून या उपक्रमातील आजच्या नव्या सत्रात पुनश्च आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. बुद्ध, धम्म आणि संघ या त्रिरत्नांच्या प्रभावाने आपण सर्व सजीव सुखी होऊयात ही मंगलकामना करते. मित्रमैत्रिणींनो, आपण Buddha ani Tyancha Dhamma हा ग्रंथ आचार्य बी सी वानखेडे सरांकडून शिकून घेत आहोत. त्यांच्याकडून आपण खंड क्रमांक आठ सद्यस्थिती समजून घेत आहोत. त्यामधील आपण आता पुढील प्रकरणात चौथ्या क्रमांकाच्या प्रकरणात पोहोचलेलो आहोत. फारच सुंदर अशी चर्चा तथागतांची आणि यक्षाची आलेली आहे. याच्या पूर्वी सुद्धा साहेबांनी या प्र याबद्दल काही उल्लेख केलेला, पण आज आपण सविस्तर या चर्चेबद्दल समजून घेणार आहोत साहेबांकडनं. चला तर मग साहेब सरांचे आपण स्वागत करूया आणि आजच्या सत्राची सुरुवात करूया. सरांचे स्वागत करूया. वंदामी सर, जय भीम.
जय भीम.
स्वागत आहे सर आपल्या नवीन सत्रामध्ये आजच्या.
हं.
सर, यापूर्वी सुद्धा यक्ष जो आळवकामधला होता त्याच्याबद्दल आपण एक उल्लेख केला होता छोटासा एका मागील व्हिडिओमध्ये.
हं. हो. हो.
तर यक्षाने काही प्रश्न विचारलेले आहेत तथागतांना आणि त्याचे उत्तर तथागतांनी दिलेले आहेत.
हो.
फारच सुंदर अशी तत्वज्ञान तथागतांनी फार सुंदर पद्धतीने चर्चा आहे त्यांची, दोघांचीही चर्चा.
हं. हो.
कशी आहे ही चर्चा आपण आपल्या सोप्या शब्दांमध्ये आम्हाला समजून सांगावं, कारण जिथे यक्ष हा विषय आला तर लोकांचा गोंधळ असतोच थोडाफार, तर आपण आपल्या पद्धतीने आम्हाला समजून सांगावं ही विनंती करते.
हो, हो. हो. अ, या ठिकाणी असहिष्णुच्या बाबतीत तथागताची सहनशीलता म्हणजे का सोप्या भाषेत सांगू तुम्हाला, जे माणसं कधीच कोणाचं ऐकत नाही, डायरेक्ट अंगावर धावून जातात, झगडे करतात, वादविवाद करतात, सोप्या भाषेत टरेली म्हणू आपण त्यांना,
हां.
तर्कटीपणा, टरेलपणा, अशा प्रकारचा हा यक्ष माणूस होता.
हम्म. हम्म.
आणि यक्ष म्हणजे काय हा थोडासा मागे आपण काही प्रकरणात बघितलेला आहे. यक्ष पालीमध्ये ज्याला म्हणतात त्याला मराठीमध्ये राक्षस म्हणतात. मग राक्षस प्रवृत्तीचे माणसं कसे असतात, तर जो माणूस माणसाचं मांस कापून खातो त्यालाच राक्षस म्हणतात.
हम्म.
याची थोडी थोडीशी पार्श्वभूमी मागील अशी आहे यक्षाच्या बाबतीत. हे प्रकरण यक्षाचं आहे, आळवीचा यक्ष.
हम्म.
ह्या पहिल्यांदा राजा होता. हा राजा असताना याला मटण खाण्याची खूपच सवय होती आणि त्यांनी त्याच्यासाठी एक माणूस स्पेशल ठेवला होता की रोज त्यांनी मटण आणून द्यावं.
एक दिवस त्या नगरीमध्ये त्याला कुठेच मांस मिळालं नाही आणि म्हणून फिरत फिरत तो अगदी याच्याकडे गेला, काय म्हणते त्याला, स्मशानभूमीकडे. तिथे एक मुर्दा जळलेला होता, पण अर्धा जळलेला होता. त्या मुर्द्याचं मांस त्यानं कापून आणलं आणि त्या राजाला खाऊ घातलं. राजाने बस ते मांस खाल्ल्यानंतर त्याला सांगितलं की उद्यापासून मला याच प्राण्याचं मांस पाहिजे. आता किती मोठी पंचायत झाली, रोज रोज काय लोक मरणार का नाही. त्यामुळे त्यांनी काय केलं की दुसऱ्या दिवसपासून त्या गावामध्ये इकडल्या तिकडल्या कोणीतरी जायचं आणि तिकडे जे काही लहान लहान पोरं आहे त्यांना वाटेतच चोरायचे, खेळायला निघाले आणि त्याला त्याचा खून करून त्याचं मांस राजाला द्यायचे. आणि मग एक खून झाला, दोन झाले, तीन झाले, मुलं पडवतात, काहीतरी होते. आताही मुलं वगैरे पडवले म्हणजे लोकांच्या कशा कोड्या अशा गोष्टी करतात, असा सगळीकडे सगळा प्रॉब्लेम आला. आणि त्यामुळे एक दिवस त्या दोघाची कर्तृत्व लोकांना समजली की हे मुलं पडवतात आणि त्याचं मांस कापून खातात. सर्व पब्लिकनी, सर्व पब्लिक जेवढी काय आहे त्यांनी सगळ्यांनी सुरे, चाकू, भाले घेऊन राजाच्या त्या दरबारावर ते धावले. तेव्हा ते दोन्ही लोक पळून गेले. हो, राजाही पळून गेला मांस खाणारा, आणि मग जंगलामध्ये गेले, तिकडे राहिले, कोणीतरी पकडायचं, त्याला कापायचं आणि त्याचं मांस खायचं, असा यांचा दोघाचा उपक्रम होता. आणि मग एक दिवस त्याला काहीच मांस भेटलं नाही, आठ दिवस निघून गेले. त्यानं त्याचा जो मांस आणणारा माणूस होता त्यालाच कापून त्याचं मांस खाल्लं. जसं म्हणतात ना, ज्याचा खून झाला, जो ज्यानं खून केला त्याचा एक दिवस खून होतेच, असं ना ते झालं. आणि असा हा यक्ष मांस खाणारा, म्हणून याला राक्षस म्हणतात. असा हा क्रूर कर्मा, क्रूर होता हा, म्हणजे अंगुलीमालापेक्षा भयानक होता हा, तसा विचार केला. असा भयानक व्यक्ती क्रूर कर्मा हा आडवीला जेव्हा बुद्ध गेले तेव्हा तिकडे गेले, बुद्ध गेले तर आडवीला गेल्यावर त्यांनी काही प्रश्न बुद्धांना विचारले. पहिल्यांदा तर बुद्धांना फेकून देतो, म्हणजे आरोगंशी आपण वाचणारा पाहणार आहोत, ते वाचून पाहणार आहोत. तर म्हणून अहिष्णु असहिष्णुत्याच्या बाबतीत तथागताची सहनशीलता असं हे प्रकरण आहे. म्हणजे जे कोणी माणसं अंगावर चालून आले त्याच्या संबंधाने बुद्ध कसे आपले राहायचे, बुद्धाने त्या त्याला कसं हाताळायचे, त्या संबंधाने हे प्रकरण बाबासाहेबांनी बरोबर टाकलेलं आहे. एकदा Thathagat Buddha Alwak यक्षाच्या क्षेत्रात, क्षेत्रात म्हणजे एरियात, आडवी नगरीत विहार करीत होते. तेव्हा आलवक तथागताकडे आला आणि म्हणाला, भिक्खू चालता हो. डायरेक्ट तथागताले म्हटलं जाणं, भिक्खू चालता हो. मित्रा ठीक आहे असे म्हणून तथागत निघून गेले. तेव्हा यक्ष म्हणाला, भिक्खू आत ये. जसे तथागत बाहेर गेले तसेच म्हणते हा भिक्खू आत ये. तथागत आत आले व म्हणाले, मित्रा ठीक आहे. पुन्हा यक्ष म्हणाला, भिक्खू चालता हो.
मित्रा ठीक आहे असे म्हणून तथागत बाहेर गेले. पुन्हा यक्ष म्हणाला, भिक्खू आत ये. तथागत आत येता येता म्हणाले, मित्रा ठीक आहे. पुन्हा तिसऱ्यांदा यक्ष म्हणाला, भिक्खू चालता हो. तथागत जाता जाता म्हणाले, मित्रा ठीक आहे. भिक्खू आत ये. पुन्हा यक्ष म्हणाला. तथागत आत येता येता म्हणाले, मित्रा ठीक आहे. चौथ्यांदा पुन्हा चौथ्यांदा यक्ष त्यांना म्हणाला, भिक्खू चालता हो. त्यावर तथागत म्हणाले, मित्रा मी मुळीच जाणार नाही, तुला वा काय वाटेल ते कर. काय म्हणते आता यक्षाले, मित्रा मी आता मुळीच जाणार नाही. चौथ्यांदा होत आहे, पहिल्यांदा तीनदा झालेला आहे. भिक्खू चालता हो. तथागत म्हणाले, ठीक आहे मित्रा, भिक्खू आत ये. असे तीन वेळा झाल्यानंतर चौथ्यांदा म्हणाले. तेव्हा काय म्हणते आता तथागत? तथागत म्हणतात, तुला काय वाटेल ते कर. यक्ष रागवून म्हणाला, भिक्खू मी एक प्रश्न विचारतो, तो तू जर माझ्या प्रश्नाचे उत्तर दिले नाहीस तर तुला मी वेडा करीन किंवा तुझे हृदय फाडून टाकीन किंवा तुला पाया पायाने उचलून नदी पलीकडे फेकून देईन. आता तथागताशी घन आणि ऐरणाची गाठ आली ना, असंच झालं ते आता. तथागताच्या समोर त्यानं म्हटलं, मी तुला पायानं फेकून देईल, तुझी छाती फाडून टाकेल, तुला वेडा करून टाकेल वगैरे वगैरे तथागतांना समक्ष म्हणत आहे. आता तथागत काय म्हणते परत, मित्रा ह्या जगात तथागतांना वेडू करा वेड वेडा करू शकेल किंवा तथागताचे हृदय फाडू शकेल किंवा तथागतांना पायाने उचलून नदी पलीकडे फेकू शकेल असा कुणी असेल असे दिसत नाही. तरी पण तुला काय प्रश्न विचारायचा असेल तो विचार. तथागताने डायरेक्ट म्हणलं की आता सध्या तरी तथागतांना वेडा करेल, तथागतांना पायाने फेकून देईल, तथागताची हृदयाची छाती फाडून टाकेल असा कोणी बाबा दिसत नाही. पण तुला जो प्रश्न विचारायचा आहे त्या प्रश्नाचं मी नक्कीच उत्तर देईन. तेव्हा आलवक यक्षाने तथागतांना पुढील प्रश्न विचारले. बरोबर लक्ष द्या आता, फार महत्वाचं आहे. ह्या जगात मानवाचे सर्वोच्च धन कोणते? अले तो धनाच्या नादी लागले, हा प्लाट, हे शेत, हे वावर, हे पोरग, हे ड्युटी, हे नोकर, हे काय म्हणतात त्याला, <clears throat> माझ्या पोराचं क्या पॅकेज, असं सर्व सुरू आहे सगळ्या लोकांचं. आणि बस जोही कोणी भेटला तो आपल्या पोराचं पोरीचं पॅकेज सांगते. आणि कोणी म्हणते मुंबईत आहे, कोणी म्हणते तिकडे हैदराबादले आहे, आणि कोणी म्हणते नाही नाही डायरेक्ट परदेशातच आहे म्हणते माझ्या पोरगं. अशा प्रकारे जगात सर्वोच्च धन कोणते? सगळ्यांनी लक्षपूर्वक ऐका बरोबर. कोणत्या कुशल कर्माने सुख प्राप्त होते? कोणते कर्म कुशल केले तर सुख तुम्हाला प्राप्त होते.
सुखाची परिभाषा लोकांना सांगितली. आता बुद्धाने आता उत्तर दिलं, दे देईलच त्यांना. अत्यंत सर्वात अत्यंत मधुरतम स्वादिष्ट चव कोणती? चव कोणत्या प्रकारचे जीवन सर्वश्रेष्ठ आहे? या चारही प्रश्नात माणसाच्या जीवनाचं रहस्य दडलेलं आहे. बरोबर लक्ष द्या, फारच महत्त्वाचे प्रश्न विचारले, आपल्यासाठीच आहेत हे, इतर लोक नंतर घेऊ नंतर घेऊ, पहिले माझ्यासाठीच आहे. काय प्रश्न विचारला पहिला? जगात सर्वोत्तम श्रेष्ठ धन कोणते? कोणत्या कुशल कर्माने सुख प्राप्त होते? अत्यंत मधुरतम स्वादिष्ट चव कोणती? आणि कोणत्या प्रकारचे जीवन सर्वश्रेष्ठ आहे? आलवकाने मग विचारले, तथागताने त्याला उत्तर दिले. कोणाला? आलवकाला. हे विचारल्यानंतर श्रद्धा हे सर्वोत्तम सर्वोच्च धन आहे. आणि जवळपास हीच गोष्ट आपल्या समाजाकडे नाही आहे. ज्या बाबासाहेबांनी आपल्याला दीक्षा दिली त्या बाबासाहेबांवरच आपली श्रद्धा नाही आहे. अजूनही बाबासाहेबांचं पुस्तक वाचत राहतात आणि इतकून वाचकून अनेक प्रश्न विचारत राहतात. पहिल्यांदा एक गोष्ट लक्षात ठेवायची की बाबासाहेबां हे अत्यंत विद्वान कोटीचे माणसं, जगात नंबर एकचे विद्वान, ते कसे काय चुकू शकते? म्हणून आपली भरपूर श्रद्धा पहिले बाबासाहेबांवर असली पाहिजे. त्यांनी म्हटलेलं आहे ना, त्यांनी लिहिलेलं आहे ना, पहिल्यांदा थोडी श्रद्धा आपण विकसित करू आपली. कोणाबद्दल? बाबासाहेबाबद्दल. म्हणून काय म्हणते, सर्वश्रेष्ठ धन हे श्रद्धा आहे आणि ते आमच्याकडे भरपूर आहे. आम्ही एकच काम करतो, सर्वश्रेष्ठ श्रद्धा ही बाबासाहेबांवर पहिल्यांदा ठेवतो आणि नंतर पुढे बाकी जे कोणी भेटलं त्याच्यानंतर बुद्ध आहे. पहिले बाबासाहेब समजून घ्या, नंतर बुद्ध समजून घेऊ. मग त्यांनी हे लिहून ठेवलेलं आहे, सर्वश्रेष्ठ धन श्रद्धा आहे, धम्माचे योग्य आचरण केल्यास सुख प्राप्त होते. सब्ब पापस्स अकरणं कुशलस्स उपसंपदा सचित्त परियोदपनं येतं बुद्धान शासनम. धम्माचं आचरण, सद्धम्माचं म्हटलं इथे, सद्धम्माचं आचरण केल्यास सुख प्राप्त होते. सत्याची चव ही सर्वात अत्यंत स्वादिष्ट आहे. <laughs> सत्य बोलत असताना जरी कडू लागते, सत्याची चव अत्यंत चविष्ट आहे, स्वादिष्ट आहे. आणि प्रज्ञापूर्वक जीवन हे सर्वश्रेष्ठ जीवन आहे. प्रज्ञापूर्वक म्हणजे काय? प्रज्ञा, शांतपणा, शांतपणायुक्त जीवन जगा, त्यामुळे तुम्हाला काय होते? सर्वश्रेष्ठ जीवन माहीत पडते. आलवकाने मग विचारले, पुनर्जन्माचा महापूर कसा ओलांडता येतो? या जगात पुनर्जन्मच आहे. जन्म म्हणजे मेला माणूस की काय होते? जन्माला आला की मरते, जन्माला आला की मरते. मानव अति अस्तित्वाचा महासागर कसा पार करतो? मानव अस्तित्वाचा महासागर कसा पार करतो? मानव दुःख कसे जिंकू शकतो? तथागताने उत्तर दिले, मानव श्रद्धेच्या पूर श्रद्धेच्या द्वारे म्हणजे श्रद्धेमुळेच, श्रद्धा असल्यामुळेच पूर पार करू शकतो. मानव स्मृतीपूर्वक जागरूकतेने सागर ओलांडू शकतो. श्रम प्रयत्नाने दुःखावर विजय मिळू शकतो. मानव प्रज्ञेने परिशुद्ध होऊ शकतो. मानव कशाने परिपूर्ण होऊ शकतो? मानव हा प्रज्ञेने परिशुद्ध होऊ शकतो. आल्वक यक्षाने विचारले, मानवाला ज्ञान कसे प्राप्त होते? मानवाला धन कसे प्राप्त होते? मानवाला कीर्ती कशी लाभते? मानवाला मित्र प्राप्ती कशी होते? मृत्यूनंतर इहलोकातून परलोकात जाताना मानवाला पश्चाताप का होत नाही? किती मस्त उदाहरण, म्हणजे प्रश्न विचारले, एकदम व्यवस्थित प्रश्न विचारले. प्रश्न प्रश्न असा आहे की मानवाला ज्ञान कसे प्राप्त होते, मानवाला धन कसे प्राप्त होते, मानवाला कीर्ती कशी लाभते, मानवाला मित्रप्राप्ती कशी होते? मेल्यानंतर इहलोकातून परलोकात जाताना मानवाला पश्चाताप का होत नाही? परलोक म्हणजे काय? एकतीस लोकाचा प्रपंच मी तुम्हाला सांगितलेला आहे. ते परलोकाचा मागचा व्हिडिओ पाहून घ्यायचा, काय आहे बा परलोक. जे सहा प्रकारचे कामलोक, त्याच्यानंतर रूपलोक, त्याच्यानंतर अरूपलोक, हे सगळे एकतीस प्रकारचे लोक सांगितलेले आहे. माणूस मेला की त्याच्या कर्मफळाप्रमाणे तो त्या त्या लोकांमध्ये जाऊन पडत असतो, हेच परलोक म्हटलेलं आहे इथं. बरोबर लक्ष द्या. अशा प्रकारे तथागतांनी प्रश्न विचारल्यावर उत्तर दिलं, निर्वाणाच्या प्राप्तीसाठी अहर्त तसेच धर्म यावर श्रद्धा ठेवून आणि आज्ञा पालन करून दक्ष व तत्पर मनुष्याला ज्ञान प्राप्त होते. अहर्त प्राप्त करण्याकरता काय करावं लागते? त्याला श्रद्धा ठेवा लागते, श्रद्धा. कारण बुद्धाने सांगितलं, बाबासाहेबांनी आपल्या ग्रंथात लिहिलं, माझी दृढ श्रद्धा आहे, मला आता दृढ श्रद्धा ठेवूनच मला निर्वाणाकडे जायचं आहे, निर्वाण प्राप्त करायचं आहे, तेव्हाच त्याला मनुष्याला ज्ञान प्राप्त होते. योग जो योग्य तेच करतो, जो दृढ निश्चय असतो, जागृत असतो, त्याला धन प्राप्त होते. जो दान करतो त्याला मित्र प्राप्त होतात. कसं आहे? जो दृढ निश्चय आहे, दृढ निश्चय म्हणजे मला हे करायचंच आहे, मी हे करेलच, म्हणून त्याला धन प्राप्त होते. मी हे करेल, दृढ निश्चय असतो, त्याला धन प्राप्त होते. भलत्याला नाही, नाहीतर मग खूप पाणी आहे म्हणून कामाला जायचं नाही, खूप पाणी आहे म्हणून कामाला जायचं नाही, आयतं घरचं खाऊन घ्यायचं ना चादर ओढून झोपून जायचं. खूप ऊन तपून राहिली म्हणून कामाला जायचं नाही.
काय करायचं? कूलर लावायचं आणि मस्त आडसात झोपून जायचं. खूप थंडी वाजून राहिली म्हणूनही कामाला जायचं नाही, आयतं घरचं खाऊन घ्यायचं आणि ब्लँकेट ओढून झोपून जायचं. यांना धनप्राप्ती होईल? दृढनिश्चय पाहिजे. हे दृढनिश्चय असल्याशिवाय तुम्हाला धनही प्राप्त होत नाही. त्यानंतर जो दान करतो, दान केलं करावंच लागते, दानाशिवाय शरीर शुद्ध होत नाही. आम्ही जे करत आहोत ना हे काय आहे? दानच काय. कोणी असं म्हणलं काय आम्हाला, हे हे आहे पैसे घेजा, तुम्ही काम करता हे. अरे साधं सबस्क्राईब तर करायला पाहत नाही लोक, तेवढे जीवावर येते. म्हणजे दोन पैसे कुणाला भेटत असेल समजा, काही त्याच्यापासून फायदा होत असेल तर तेही करायला तयार नाही. म्हणून बाकीचे व्हिडिओवाले बिचारे तीन तीन वेळा म्हणते, काय म्हणते, सबस्क्राईब कर जा, सबस्क्राईब कर जा, खालची बटन दान दाब जा, बेलची बटन दाब जा, टर्न कर, अशा गोष्टी करतात. अरे आपण तर ते ठीक करायला पाहत नाही, तरी दान दानी आहोत आपण. म्हणून दान करासाठी आपल्या मनातून स्वच्छता असली पाहिजे. जे काही कोणाचं भलं होत असेल तर त्याचे ते आपण करत राहिलो पाहिजे. दान फारच महत्त्वाचं आहे. विशाखा मातेचं दान मी मागे सांगितलं तुम्हाला, काय काय करत होती, त्याच्यासाठी तर रथच काढला होता त्यानं, इथून घ्यायची आणि गरीबाले द्यायची. काही लोकांना आपल्या डोक्यात घालून दिलं, इथं दान करा तिथं दान करा, ज्याला गरज आहे त्याला दान करा. कालचा व्हिडिओ पाहूनच घे जा, म्हणजे याच्या आधीचा जो व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये एक माणूस कसा दान करतो त्या इथे जाऊन. म्हणजे दान तुम्हाला कोणालाही करता येते, ज्याला गरज आहे त्याला दान करण्याची गरज आहे. म्हणजे जो माणूस काय आहे बिचारा गरीब आहे, क्षीण आहे, त्याला प्रॉब्लेम आहे, बिमार आहे, त्याला तुम्ही मदत करू शकता, म्हणजे दान करू शकता. हे गोष्ट लक्षात ठेवा. म्हणून जो दान करतो त्यालाच मित्र प्राप्त होत असतात. जो दान करतो ना त्याला मित्र प्राप्त होतात. ज्या श्रद्धावान उपासक सत्य, सदाचार, सहनशीलता आणि औदार्य याचे आचरण त्याला करतो, मृत्यूनंतर पश्चाताप होत नाही. काय म्हणते, जो माणूस श्रद्धावान उपासक आहे त्याच्याजवळ काय आहे, तो सत्यानं चालतो, सहनशीलतेने चालतो, औदार्य त्याचे आचरण त्याला करतो, मृत्यूनंतर त्याला पश्चाताप कधीच होत नाही. जो सत्यानं चालतो, सर्व सत्य सर्वे सगळे कामं काय करतो, सदाचारानं करतो, असा माणूस मेल्यानंतर त्याला कधीच पश्चाताप होत नाही. त्याला माहीत आहे की आपण हे सगळं केलेलं आहे, सदाचारानं वागलेलं आहे, आपल्याला पश्चातापाची पाळी त्याला येणार नाही. इकडे ये, दुसरे श्रमण ब्राह्मण इथे आहेत, त्यांनाही विचार की सत्य, स्व संयम, दानशीलता आणि सहनशीलता ह्यापेक्षा अधिक उच्च गुण आहेत काय? ये इकडे, हे बाकीचे आमचे श्रमण आहे ना, त्यांना विचार Alwak यक्ष म्हणाला, आता दुसऱ्या श्रमण ब्राह्मणांना कशाला विचारायला हवे? आज माझ्या भावी समृद्धीची सुखाची मला जाणीव झालेली आहे. त्याला जाणीव झाली या प्रवचनानं. बुद्धांनी प्रवचन दिल्यावर त्याला जाणीव झाली, खरोखर माझे भाग्य म्हणून तथागत आडवीला आले. आज मला समजले मी कोणाला दान दिल्याने सर्वाधिक फल प्राप्त होते. त्याला समजलं कोणाला दान केल्यानं सर्वश्रेष्ठ फल प्राप्त होते. आजपासून तथागत सम्यक संबुद्धांना व धम्माला वंदन करीत एका गावावरून दुसऱ्या गावाला, एका गावावरून दुसऱ्या नगराला मी भ्रमण करत राहील, असा तो आडवीचा यक्षक म्हणते. म्हणजे असे भयानक लोक देखील बुद्धाने बदलवून टाकले.
बदलावून टाक.
ना आपण बदलूनच नाही राहिलो, आपण बदलूनच नाही राहिलो. किती वर्षे झाले, जवळपास म्हणजे ज्या दिवशी बाबासाहेबांनी दीक्षा दिली त्या दिवशी जे पोरगं जन्माला आलं असन ते अडुसष्ट वर्षाचं आहे. त्यानं जर समजा वीस बावीस वर्षा त्यावेळेस पंचवीस वर्षात लग्न केलं असन तर त्याले जवळपास तरुण नातू आहे, म्हणजे तीन पिढ्या झाल्या. तरी आपण बाबासाहेबाला समजून न घेणे किती मोठी शोकांतिका आहे. म्हणून ह्या आडवीच्या यक्षाचं प्रवचन ऐका, बदलून जा आणि बुद्ध धर्माकडे आपलं लक्ष असू द्या. दानशीलता आपल्यामध्ये असली पाहिजे, वीर्य आपल्यामध्ये असलं पाहिजे, शौर्य आपल्यामध्ये असलं पाहिजे, आणि ज्याच्यामुळंच आपण आपल्या जीवनामध्ये मुक्तीचा मार्ग आपला सफल करू शकतो. हे प्रवचनच आहे आपल्यासाठी. आणि म्हणून या ठिकाणी अत्यंत महत्त्वाचे मुद्दे बाबासाहेबांनी यामध्ये घातले आणि समजून पटवून देण्याकरता.
हं.
आणि उपासकाले श्रद्धावान उपासक म्हटला इथं डायरेक्ट म्हटलेलं आहे की श्रद्धावान उपासक जर असला, त्याला त्याला जर सत्य, सदाचार आणि सहनशीलता त्याच्याकडे असली तर तो मात्र दिव्य लोकी जाऊ शकतो. तेव्हा अशा प्रकारचं आळवकाला सांगितलेलं अत्यंत महत्त्वाचं बुद्धाने दिलेलं प्रवचन इथे थांबवतो.
प्रवचन. हं. साधू साधू साधू. धन्यवाद सर. फारच सुंदर पद्धतीने सरांनी समजावून सांगितलेलं आहे आपल्याला. आणि असं म्हणू की उच्च दर्जाचं जे तत्वज्ञान आहे ते या प्रकरणातून आपल्याला पुनश्च एकदा समजून घ्यायला मिळालेलं आहे. पुढील सत्रात पुढील प्रकरणात भेटूयात आपण. सर्वांचे मंगल हो, कल्याण हो. सर्वांना जय भीम. जय भीम सर.
जय भीम.